नागपूरचे संत्री प्रथमच मस्कतला निर्यात करण्यात आले. बांगलादेशनं आयात शुल्क वाढवल्यानं निर्यातीवर परिणाम झाला होता. मात्र नागपुरी संत्र्याला आता नवी बाजारपेठ उपलब्ध होते. पहिल्यांदाच विमानानं ओमानची राजधानी मस्कतला नागपुरी संत्रा निर्यात करण्यात आलेला आहे.
आता आपण नागपूरचा जो संत्रा आहे तो 1.5 टन सॅम्पल शिपमेंट पाठवली आहे ओमानमध्ये, मस्कतला पाठवली आहे. त्याच्यामधनं आपल्याला जो आता रिपोर्ट येईल त्या याच्या अनुषंगाने आपण जानेवारीपासून कंटेनर 20 टनाचे कंटेनर सुरू करणार आहोत. पूर्ण सीझन जो आहे तो मृगबहार आणि आंबिया बहार हे दोन्ही करायचं आपलं नियोजन आहे.
येवल्यातील तरुण मेकॅनिकल इंजिनियर असलेल्या शेतकऱ्यानं पारंपरिक शेतीला फाटा देत मशरूमची शेती केली आहे. 10,000 रुपयेपेक्षाही कमी खर्चात अवघ्या 3 महिन्यात याचं उत्पादन सुरू झालं. यातून त्याला चांगला नफा मिळायला देखील सुरुवात झालेली आहे. तर या संदर्भात शेतकऱ्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्यातील छोटंसं गाव असलेल्या पिंपरी येथील एका युवा शेतकऱ्यानं घरातच मशरूम शेतीची सुरुवात केलेली आहे. पेशानं हा मेकॅनिकल इंजिनियर आहे. मुकुंद कुदळ असं या तरुण शेतकऱ्याचं नाव आहे. मला सांग, सुरुवातीला हे मशरूमची प्रेरणा कुठून मिळाली?
मी मशरूमची माहिती यूट्यूबवर बघितली, त्यानंतर पुण्याला जाऊन ट्रेनिंग घेतली आणि पुण्याला ट्रेनिंग घेतल्यानंतर मी घरी आल्यानंतर 10 बाय 10च्या रूममध्ये मी मशरूम शेती करण्याचा निर्णय घेतला. मशरूम शेती ही चांगली उत्पन्न देते आणि ती बाकी शेतकऱ्यांनी पण करावी. माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालंय, पण नोकरीच्या मागे न लागता मी काहीतरी व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला आणि काय व्यवसाय करायचा असं डोक्यात असताना मशरूम शेतीची डोक्यात कल्पना आली. त्यानंतर मी यूट्यूबवर माहिती बघितली आणि पुण्याला जाऊन ट्रेनिंग घेतली.
सुरुवातीला मशरूम लागवडीसाठी तुला खर्च किती आला? आता ही लागवड किती प्रमाणात तू केलेली आहे?
सर, सुरुवातीला मी 10,000 रुपये इन्व्हेस्टमेंट करून स्टार्टिंग केली आणि आता माझ्याकडं 150 बेड आहेत आणि त्याच्यापासून मला डेलीचं 5 ते 6 किलो प्रोडक्शन निघतंय आणि मी त्याच्यातून चांगलं उत्पन्न घेतोय.
आता सध्या मशरूमची विक्री तू कुठे कुठे करतोय, मार्केटिंग कशी करतोय?
सर, मशरूमची मार्केटिंग मी लोकल मार्केटमध्ये मशरूम विकतोय आणि जे उरलेले मशरूम आहेत ते मी वाळवतो. वाळलेले मशरूम 1500 रुपये किलोने विकतात.
Sudarshan Khillare, Zee media, Yeola.
वर्ध्यात कपाशीवर मावा, चिकटा रोगाचा आणि बोंडअळीचा प्रादुर्भाव झालाय. अळीच्या प्रादुर्भावानं कपाशीची वाढ खुंटलेली आहे. त्यामुळे शेतकरी चांगलाच संकटात सापडलाय. कपाशीवर आलेल्या रोगामुळे उत्पन्नात मोठी घट होण्याची शक्यता शेतकऱ्यानं वर्तवली आहे. या संदर्भात शेतकऱ्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी.
सीतादेवी होत कपाशीचं पीक शेतकऱ्यांचा हाती आलेलं आहे. मात्र कपाशीवर सध्या मावा चिकट्या रोगांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला.
परतीच्या पावसामुळे कपाशीचा जो पहिला सुरुवातीचा जो फ्लॅश होता हा पूर्ण गळला. परतीचा पाऊस म्हणजे दसऱ्यामध्ये जो परतीचा पाऊस झाला हा पूर्ण फ्लॅश गळला. त्यात काही उर्वरित जो पहिला माल जो पकडला पराठीने त्यात एकरी 3.5 ते 4 क्विंटलचा पहिला वेचा निघाला. त्याच्यानंतर दुसरा फ्लॅश जो आहे तो चांगल्या व्यवस्थित प्रकारे पराठीवर होता, पण आता त्याच्यावर बोंडअळी आणि बोंडसड दोन्ही ह्या गोष्टी आलेल्या आहे आणि पराठीवर मावा तुडतुडा आणि चिकट्याचा प्रमाण एवढा आहे की हे पूर्ण पराठी हे झाडाच्या झाडच काळे पडले आहे. या पराठीला जर आपण बोंड पाहिले तर आजच्या परिस्थितीत 50-60 बोंड तयार आहे, पण हे फुटण्याच्या तयारीत नाही. या पद्धतीचे बोंड हे झालेले आहे आणि 3 ते 4 क्विंटलमध्ये या कपाशीचा खर्च सुद्धा निघत नाही, मशागतीचा खर्च निघत नाही. लावलागुड हा भाग वेगळाच राहिला, त्यात कपाशीला दर सुद्धा नाही. शेतकऱ्याच्या पाठीमागे सरकार उभं तर नाहीच आहे, पण शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव तरी मिळावा ही शेतकऱ्याची अपेक्षा आहे.
यामध्ये जे तुम्ही जे सांगतात आहे त्यामुळं कपाशी पिकाचं उत्पन्नात घट होऊ शकते, काय वाटतं?
कपाशी उत्पन्न हे म्हणजे साधारण एक आपला ॲव्हरेज जो असतो 8-9 क्विंटलचा, त्याच्यापेक्षा अर्ध्यावर कपाशीचं उत्पन्न आलेलं आहे.
कॅमेरामॅन निखिल शिरामे सोबत मी मिलिंद आंडे, Zee 24 Taas, Wardha.
तर मागील काही दिवसांपासून वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल होतोय. सततच्या ढगाळ वातावरणामुळे मका पिकावर रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. मक्यावर खोडअळीचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे उत्पादनावर परिणाम होण्याची शक्यता आहे. या संदर्भात शेतकऱ्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
गेली आठवडाभरापासून पडणाऱ्या सततच्या ढगाळ हवामानामुळे आणि रिमझिम स्वरूपाच्या पावसामुळे बळीराजा शेतकऱ्याची चिंता वाढलेली आहे. मी सध्या मकाच्या पिकामध्ये उभा आहे. आपण या ठिकाणी जर परिस्थिती पाहिली तर मकाच्या पिकामध्ये खरं तर मकाच्या गाभ्यामध्ये खरं तर काळा मावा पडलेला पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी खोडाळी सुद्धा पाहायला मिळत आहे. परिणामी याचा मोठा फटका मका उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला आहे. सतत पडणारं ढगाळ हवामान त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
आता परिस्थिती अशी आहे, हे वातावरण झालंय तयार. या वातावरणामुळं पिकांचं तर नाशच चाललेलं आहे, खोडाळी चाललेली आहे. त्याला हवामान चांगलं नसल्यामुळं पीक नाश होत चालला त्याचा. पुढं बाजार नाही, काय नाही, काय नाही. शेतकरी खूप अडचणीत, असा महा अडचणीत येत चाललेला आहे. नको नको जर शेती करावं का नाही असं विषय.
पण फवारणी करून हा मावा कव्हर होतो का मग?
वर थोडाफार होतो, निम्म पीक जातं, भांडवलही उभं राहत नाही हो. भांडवल उभं नसल्यामुळं शेतकऱ्यांना फार अडचणीतच दिवस आहे सर्व.
नक्कीच शेतकऱ्याने मोठ्या आशेने आपल्या शेतात मक्याचं पीक केलेलं आहे, मात्र वातावरणातील बदलाचा याचा मोठा फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, खेड, पुणे.
नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 90,000 क्विंटल मक्याची आवक झाली आहे. त्यामुळे भावही पडले. शासनानं मक्याला 2290 प्रति क्विंटल हमी भाव जाहीर केला, मात्र व्यापाऱ्यांकडून 2000 रुपयांची मक्याची खरेदी होते. त्यामुळे किमान हमी भाव मिळावा अशी मागणी शेतकरी करतायत.
नंदुरबार जिल्ह्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत सोयाबीनचे दर निम्म्यावर आलेत. हमीभावापेक्षा कमी दरात सोयाबीनची खरेदी केली जाते, त्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सरासरीपेक्षा जास्त झालेला पाऊस आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या उत्पादनात घट झाली आहे. त्यात दर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक कोंडीचा सामना करावा लागतो.
Zee 24 Taas.